ओझर मिग व दिंडोरी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. एक हात मदतीचा या उपक्रमाने समाजहिताची दिशा. ओझर परिसरातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 मध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक संरक्षण समितीच्या एक हात मदतीचा या अभिनव उपक्रमाअंतर्गत हा कार्यक्रम गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या उपक्रमात शालेय साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रोत्साहन देण्यात आलंय. या प्रसंगी ग्राहक संरक्षण समितीचे प्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री दादाभाऊ केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडलाय. कार्यक्रमाला समितीचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी देखील उपस्थित होते. त्यामध्ये डॉक्टर प्रो साहेबराव निकम राष्ट्रीय प्रवक्ता, डॉक्टर अविनाश झोटिंग राष्ट्रीय सचिव, श्री महेंद्र शेठ बेदमुथा राष्ट्रीय सहसंपर्क प्रमुख, इंजिनियर श्रीजीत वारियर महाराष्ट्र राज्य निरीक्षक, आर्किटेक्चर अक्षय कोठावदे जिल्हाध्यक्ष नाशिक, सौ वर्षा बोरसे जिल्हाध्यक्षा ग्रामीण नाशिक, आर्किटेक्चर रवींद्र घोडके ओझर शहर अध्यक्ष, श्री शैलेश राठोड ओझर शहर उपाध्यक्ष, श्री कमलेश बोरीकर ओझर शहर उपाध्यक्ष. या कार्यक्रमात शाळेच्या केंद्र प्रमुख आहिरे मॅडम, मुख्याध्यापिका मीनाक्षी जगताप मॅडम, तसेच Rasar madam, Patil madam, Sonawane madam, Mahale madam, Pawar sir यांचीही उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांनी आनंदाने साहित्य स्वीकारत आपल्या भावना व्यक्त केल्या. या उपक्रमामुळे त्यांच्यामध्ये शिक्षणाविषयी नवचैतन्य निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. कार्यक्रमाचे संयोजन उत्कृष्ट पद्धतीने पार पाडण्यात आले असून समितीच्या जागो ग्राहक जागो या घोषवाक्याला अनुसरून हा समाजहिताचा प्रयत्न विद्यार्थ्यांना आधार देणारा ठरलाय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.